कांदा टमाटा आपला चांगला शिजला आहे बघा, लाल झाला एकदम. आता हे मसाले टाकूया आपण. काश्मीरी लाल तिखट, धना जिरा पावडर, गरम मसाल्याची पावडर आणि हा गोडा मसाला, हे कोकम सगळं. नमस्कार, आज रविवार आहे, आपण कोळंबी सुका बनवतोय आज. त्यासाठी कढई ठेवले तापशी, तेल, ही दोन ओली मिरची, कढीपत्ता, हा एक कांदा. पण कांदा चांगला लाल करून घ्यायचा आहे भाजून. कांदा भाजला, टमाटा टाकू, एक टमाटा आहे. हां, कांदा टमाटा आपला चांगला शिजला आहे बघा, लाल झाला एकदम. आता हे मसाले टाकूया आपण. काश्मीरी लाल तिखट, धना जिरा पावडर, गरम मसाल्याची पावडर आणि हा गोडा मसाला, हे कोकम सगळं संगातीच. आणि आता लाल तिखट, आपलं घरगुती लाल तिखट. जरा शिजू दे मसाले.
हे बघा, मसाला आपला मस्तपैकी शिजला. आता एक कोळंबी टाकूया. थोडासा पाणी कोळंबी शिजाय शिजाय पुरता. हे बघा, आता ही शिजली की नंतर कोथिंबीर टाकायची शेवटला ना मीठ. मीठ टाकून घेते आधी. मीठ लावलं होतं मी अगोदर. फक्त कोथिंबीर टाकायची शिजली. शिजली आता आपली कोळंबी तयार झाली. तर कोथिंबीर टाकायची की झाली. कशी झाली बघा, हे बघा, एकदम लाल मस्त ग्रेव्ही. आता गॅस बंद करूया, झाली ती.